नडशी रेल्वे गेट दुरुस्ती करताना मसूर कराड प्रवास करणाऱ्या जनतेचे हाल, तर स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष. मसूर कराड रोडवर नडशी येथे रेल्वे गेट दुरुस्ती चालू असल्याने ते गेट सकाळी 10 ते 5 या वेळेत वाहतूकसाठी बंद ठेवले जाते. मात्र या बंदच्या कालावधीमध्ये या मार्गावरील वाहतूक बंद ठेवली जाते आणि या गेटजवळून जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावरून वाहतूक चालू असते. जास्तीत जास्त वाहतूक ही सह्याद्री साखर कारखान्यासाठी बैलगाडीमधून होत असते आणि त्याबरोबर इतर वाहन चालक ही पर्यायी रस्ता नसल्यामुळे या रस्त्याचा वापर करत आहेत. सदरचा रस्ता हा फक्त एकेरी वाहतूक होण्यासाठीचा आहे, पण या मार्गावर प्रवास करणाऱ्या लोकांना दुसरा रस्ता नसल्यामुळे नाईलाजास्तव या रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. यामध्ये वाहन चालक आणि प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याबरोबर शालेय विद्यार्थी यांना अत्यंत मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. तरी या गेटचे काम कधी पूर्ण होईल ते होईल, मात्र या ठिकाणी पर्यायी मार्ग करावा किंवा उड्डाणपूल करण्यात यावा. या मार्गावर नवीन अनेक ट्रेन चालू झाल्यामुळे या मार्गावरील वाहतूक वाढली असून सतत गेट बंद ठेवून राहिले तर सर्वांना याचा त्रास सहन करावा लागणार आहे. या गेटपासून काही किमी अंतरावर माननीय माजी पालकमंत्री यांचा साखर कारखाना आहे. त्यांनी कारखान्याच्या समोर फक्त काही महिन्यांसाठी ऊस वाहतूक सुरू असते, यासाठी उड्डाणपूल केला. त्यावेळी त्यांना रेल्वे गेट नाही दिसले का, की ते या मार्गावरून हेलिकॉप्टरने आपल्या कारखान्यावर जातात, असा प्रश्न या मार्गावर प्रवास करणारे प्रवासी आज करत होते. गेली 25 वर्ष ज्यांनी विविध पदे भोगली, मात्र त्यांना या गेटवर होणारी गैरसोय दिसली नाही काय? बाजूला असणारा कच्चा रस्ता हा जेमतेम 7 फूट असावा. या रस्त्यावरून एकवेळी एक बैलगाडी प्रवास करू शकते, मात्र इकडे पर्यायी रस्ता नसल्यामुळे वाहन चालक हे आपला जीव धोक्यात घालून या रस्त्यावरून नाईलाजाने प्रवास करत आहेत. तेव्हा या ठिकाणी पर्यायी